नमस्कार, Ravindra Phatak यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसापासून व्हिडिओ आला नाही, लोकांच्या कॉमेंट्स येत होत्या, त्यांचे काही प्रश्न होते आणि त्यांना उत्तरं माझ्याकडून अपेक्षित आहेत, म्हणून उत्तरं देण्यासाठी आणि काय आत्ताची एकंदरीत डहाणू नगरपालिकेची वेगवेगळ्या विभागात काय परिस्थिती आहे हे लोकांना समजण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. लोकांचं असं म्हणणं होतं की काही विकास कामांची माजी नगराध्यक्षांनी उद्घाटन केल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले, त्याचं नेमकं काय आहे? आता सोशल मीडियावर काही व्हिडिओ व्हायरल झाले ही गोष्ट खरी आहे. माजी नगराध्यक्षांना किंवा त्यांच्या निवडून आलेल्या कुठल्याही माणसाला हा कायदेशीर अधिकार नाही की नगरपालिकेला न कळवता स्वतःच्या अधिकारात काहीतरी उद्घाटन करणं हे पूर्णपणे गैरजिम्मेदार वर्तन आहे. त्याचप्रमाणे असं करण्याची त्यांना कुठलीही अथॉरिटी नाही, तरी पण ते करतायत, कारण नगरपालिकेत हार झाल्यापासून काय करावं हे त्यांना सुचत नाही आहे. ह्याबाबत एक एक कोणीतरी चांगला ह्याच्यावर चार ओळी लिहिलेल्या आहेत, मी तुम्हाला ते वाचून दाखवतो. त्याचं असं झालेलं आहे, हरलाय पण माज कमी नाही झाला, चुका स्वीकारायच्या नाहीत, शिकायचं नाही तरी छाती ठोकून उभं राहायचं, कारण इथे माज हा आत्मविश्वास विश्वासातून नाही तर हट्टातून येतो. जिंकण्याची कुवत नसते पण अहंकार मात्र आकाशाला भिडलेला असतो. हार पचत नाही म्हणून ती झाकण्यासाठी माजाचं आवरण घातलं जातं. स्वतःची चूक मानण्याऐवजी परिस्थिती, नशीब, लोक सगळ्यांना दोष दिला जातो. पराभवाने नम्र बनवण्याऐवजी तो अधिक उद्धट होतो उद्धट होतो. असा हरून पण माज हा ताकदीचं लक्षण नाही तर अपयश स्वीकारता न येण्याची कमजोरी आहे, कारण ज्याला हार मान्य नाही त्याला कधीच जिंकण्याची पात्रता मिळत नाही. ह्या ह्या सगळ्या संदर्भात आता जी काय परिस्थिती आहे ती तुमच्यासमोर आहे. नगराध्यक्षांनी आणि त्याच्या ऑफिशियल टीमनी, सी ओ, आमदार यांनी उद्घाटन केलेली आहेत आणि ती कधी उद्घाटनं केली त्याचे सगळे फोटो आणि बाकी मेसेज सोशल मीडियावर पण आला आणि पेपरमध्येही आला. त्यानंतरचा प्रश्न होता, स्वीकृत सदस्य आहेत जे गैरवर्तन करतील त्यांच्यावर काही कारवाई होईल का? स्वीकृत सदस्यच नाहीत, कुठलाही जर नगरसेवक हा जर नगरपालिकेच्या सभांमध्ये जर गैरवर्तन करत असेल तर नगराध्यक्ष त्याला एक दोन वेळा सूचना करेल आणि त्याच्यावर पुढील कारवाई करण्याचा प्रस्ताव मंजूर करू शकतो. आपण लोकसभा आणि विधानसभा बघतो ना, त्यामध्ये जसा सभापतीला अधिकार आहे तसाच अधिकार हा डहाणूच्या जनरल मीटिंग किंवा स्टँडिंग कमिटीच्या मीटिंगच्या वेळेला सभापतीला आहे. तेव्हा तो नगराध्यक्ष नसतो, पीठासीन अधिकारी असतो, त्याला पूर्ण अधिकार आहे.
नगराध्यक्ष जेव्हा सभापती असतो तेव्हा त्यांनी कुठल्याही प्रश्नाला उत्तर देणं अपेक्षित नसतं, त्यांनी सभा योग्य प्रमाणे चालवणं अपेक्षित असतं. ज्या डिपार्टमेंटचं प्रश्न असेल त्या डिपार्टमेंटला त्यांनी विचारायचं आणि ते उत्तर देतात. लोकांना असा गैरसमज आहे की ह्यांना आपण कात्रीत पकडू, अडचणीचे प्रश्न विचारू, असं काही होत नाही. जर नगराध्यक्ष म्हणजे सभापतींनी जर तुम्हाला बोलण्याची संधी दिली तरच तुम्ही बोलू शकता, नाहीतर तुम्हाला बोलण्याचाही अधिकार नाही. जर वारंवार तुम्ही अशा गोष्टीचं उल्लंघन केलं आणि गैरवर्तणूक करून गोंधळ माजवण्याचा जर प्रयत्न केला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. त्यानंतरचा प्रश्न होता की डहाणू फेस्टिवल शेवटी कोण करणार? डहाणू फेस्टिवल नगर फेस्टिवल नगराध्यक्ष डहाणू नगरपालिका करणार. नगरपालिकेचा कोणताही खर्च त्यात होणार नाही. त्याच्यासाठी ज्या काही टेक्निकल गोष्टी आहेत ते नगराध्यक्ष, सी ओ आणि बाकी त्यांची टीम करतायत. लवकरच त्याची तारीख औपचारिकरीतीने तुम्हाला समजेल, पण तो मार्चमध्ये होणार आहे असं मला नगराध्यक्षांकडून समजलेलं आहे. स्टेशनजवळील ट्रॅफिक आणि पार्किंग समस्येबाबत काय उपाययोजना केली, त्यासाठी नगराध्यक्षांनी मला सांगितलं की सी ओ आणि त्यांनी आणि पी आय यांनी एक संयुक्त मिटिंग घेतली आणि त्या संयुक्त मिटिंगमध्ये ठरलं की जिथे नो पार्किंग झोन आधीपासून लिहिलेलं आहे तिथे जर पार्किंग जो करत असतील तर अशा दुचाकीवाल्यांना किंवा चारचाकीवाल्यांना पहिले वॉर्निंग द्यायची आणि तरी जर त्यांनी ऐकलं नाही तर त्यांच्यावर जी काही कायद्याची कारवाई असेल ती करण्यात येईल. सोमवार बाजारात सुद्धा जी जागा त्यांना नेमून दिलेली आहे त्याच्या बाहेर म्हणजे अगदी रस्ता केटीनगर सागर नाक्यापर्यंत लोक पोचलेले आहेत, त्याच्यासाठी पोलिसांनी मदत पोलिसांची मदत घेतलेली आहे आणि ह्या सोमवारी ते असं त्यांना पाहिजे तिकडे बसू शकणार नाहीत ह्याची खबरदारी नगरपालिका घेणार आहे असं मला समजलेलं आहे. उपनगराध्यक्षांनी मोठा गाजावाजा करून फटाके फोडून कार्यालय दाखल झाले, त्यांचे अधिकार किती? उपनगराध्यक्ष हा नगराध्यक्ष जेव्हा ऑफिशियल रजेवर असेल तेव्हाच त्याला अधिकार आहे, बाकी त्याला कुठलाही अधिकार नाही. तो इतर वेळेला साधा नगरसेवक आहे. त्याचप्रमाणे विविध समित्यांचे जे सभापती आहेत तर ज्या दिवशी आणि ज्या वेळेला त्याची मीटिंग चालू असेल तेव्हा तो सभापती असतो, इतर वेळेला तो सामान्य नगरसेवक असतो. त्याला कोणालाही ऑर्डर करण्याचं, कोणालाही जाब विचारण्याचा अधिकार नाही. त्याला जर जे काही विचारायचं असेल तर ते त्याला नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांच्या थ्रूच विचारायला लागेल. आता ह्यांना लिमिट किती आहे? ज्या विषय समित्या आहेत त्यांना वर्षाची एक लाख रुपयाची फक्त लिमिट आहे. एक लाख रुपयाची तो ते खर्च प्रस्तावित करू शकतात, एवढी कमीत कमी लिमिट त्यांना आहे बी वर्ग नगरपालिकेमध्ये. आणि स्टँडिंग कमिटीला किती आहे तर ती पाच लाखाची आहे. हे कायदे सर्व नगरसेवकांनी वाचायला पाहिजेत, समजून घ्यायला पाहिजेत, आणि तर त्यांना समजेल की आपण नगरपालिकेच्या सभेत जातो तेव्हा काय बोलायला पाहिजे, काय बोलायला नको, आपली विकास कामं कशी करायची आणि त्यासाठी कसे प्रस्ताव मांडायचे, कोऑपरेशननीच काम होणार आहे. इकडे हुल्लडबाजी करून कोणाला तरी कॉर्नर करण्याचा प्रयत्न करून कुठलाही विकास होणार नाही. समजुतीने काम केलं तरच विकास होणार आहे. काहींचा असं समज आहे की भाजपमध्ये मेजॉरिटी आहे, मग सत्ताधारी शिवसेना आणि राष्ट्रवादीची कामे होतील का? निश्चित होतील, कामं सगळ्यांचीच होणार आहेत. नगरपालिकेचं इलेक्शन संपल्यानंतर आता सर्व नगरसेवक हे नगरपालिकेचे नगरसेवक आहेत. प्रत्येक वॉर्डमध्ये काम व्हायला पाहिजे. त्यामुळे इथे असा कुठलाही भेदभाव केला जाणार नाही असं मला नगराध्यक्षांनी सांगितलेलं आहे की सर्व वॉर्डमध्ये जी आवश्यक कामं असतील ती सर्व आवश्यक कामं त्यांचे ठराव केले जातील, प्रस्ताव पाठवले जातील आणि ती केली जातील. कुठलाही त्यात भेदभाव केला जाणार नाही. दुसरं एक असं एखादं म्हणणं होतं की गावात असं पसरवलं होतं की बांधकाम सभापतीच्या सहीशिवाय काहीच होत नाही. असं काही नाही. बांधकाम सभापतीला सुद्धा एक लाखाचीच पॉवर आहे आणि त्याची कुठेही सही लागत नाही. आणि बाकी ज्या काही अधिकार आहेत ते जनरल मिटिंगलाच आहेत आणि मुख्य ते करून नगराध्यक्षांना आहेत. त्यामुळे आणि बिल्डिंग परमिशन वगैरे अशाच गोष्टीत तर ह्या बांधकाम सभापतीचं काही म्हणणंच नसतं. ते प्रशासकीय बाब आहे. म्हणजे तिथे टाउन प्लॅनिंगचे लोक आहेत, सी ओ आहेत, ते कोणाला परवानगी द्यायची, कुठली का कायद्यात बसते, कुठलं झोन आहे, काय आहे, त्याप्रमाणे बघून ते परमिशन देतात. त्यामुळे सभापतीला असा कुठलाही विशेष अधिकार नाही आहे. आता नवीन एक सोशल मीडियावर आलेलं आहे की बजरंग दलांनी आणि इतर कोणी पेपरमध्ये पण आलं होतं की दोन तीन मस्जिदीबद्दल तक्रारी केलेल्या आहेत. आता डहाणूमध्ये हिंदू मुस्लिम असा कुठलाही धार्मिक काही टसल नाही आहे. सगळे गुण्यागोविंदाने राहतात, एकमेकांच्या कार्यक्रमात जातात. तर असं काही होणं हे चुकीचं आहे. असं कोणी आंदोलन करतंय, अमुक करतंय, तमुक करतंय असा दम देणंही चुकीचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्या डहाणू तर वातावरण खराब होऊ शकतं, हे टाळायला पाहिजे. आता गावातली मस्जिद आहे, मी गावातच राहतो, मी लहानपणापासून बघतोय, अनेक वर्षांपासून आहे. मी त्याचा इतिहास बघितला ते स्वातंत्र्यपूर्व काळापासून तिथे मस्जिद आहे आणि त्या मस्जिदीचे आजूबाजूला प्रॉपर्टी पण आहे. म्हणजे ते प्रकाश हॉटेल आहे, दुसरं अजून एक ते चोरड्यांचं दुकान आहे. हे मस्जिदच्या प्रॉपर्टीचे टेनंट आहेत. मग ही मस्जिदला जागा मिळाली कशी? ती वक्फ म्हणून मिळालेली आहे. कोणीतरी तेव्हाचा डोनर होता, त्याने ती मस्जिदीला दिली. तेव्हा एक लहान मस्जिद होती आणि त्याच्या बाजूला एक उर्दू स्कूल होतं. आता ते उर्दू स्कूल तिथे नाही आहे. उर्दू स्कूलच्या ऐवजी त्यांनी एक तिथे कम्युनिटी हॉल बनवलेला आहे. तिथे तिथे लहान गरीब लोकांचे काही कार्यक्रम होतात, लग्न समारंभ होतात. आता जो चिंचणीला जाणारा कोस्टल रोड आहे हा पूर्वी नव्हता, तो झाला आणि तो झाल्यामुळे अप्रोच रोड कुठून असावा तर तो डी पीमध्ये एक रोड दाखवलेला आहे की जो त्या कम्युनिटी हॉलवरून जातो. आता समजूतदारीने काम करायला पाहिजे. असे इशारे देण्याच्या ऐवजी अमुक पाडून टाकू, तमुक पाडून टाकू, त्याच्यामध्ये काय वाचवता येईल आणि लोकांची सोय होईल असं समजुतीने घेतलं तर ह्याच्यातून मार्ग निघू शकतो. आणि तो काय कम्युनिटी हॉल काय काल परवा बांधलेला नाही आहे, तो माझ्या हिशोबाने तेरा चौदामध्ये कधीतरी बांधलेला आहे. मग तेव्हापासून आत्तापर्यंत त्याच्यावर कारवाई काही करण्याचा प्रयत्न केला नाही आणि आता सडनली तुम्ही ते तोडायला निघताय किंवा त्याचे इशारे देताय, हे समाजाच्या दृष्टीने चूक आहे. ते आपण शांततेनेच करायला पाहिजे, जो काही कायदेशीर मार्ग असेल तो. त्याचप्रमाणे गावात खलिफा मोहल्लाची एक मस्जिद आहे, तिथे त्यांना एक डॉर्मेटरी म्हणून परमिशन मिळालेली आहे. ते जर त्याच्या व्यतिरिक्त काही त्याचा उपयोग करत असतील तर तो बेकायदेशीर आहे. नगरपालिकेने त्यात लक्ष घालून ते थांबवायला पाहिजे. एक ईस्ट आहे, पटेलपाड्याचा मस्जिदीचा प्रश्न आहे, ती मी तपास केला तर ती मस्जिद नाही आहे, ती दावेदे इस्माईल हिंद ट्रस्टच्या नावाने एक जागा आहे. डहाणूचे रिज रिवा रिजवान यांनी ती जागा दोन हजार बारा साली त्यांना विकलेली आहे. ग्राउंड फ्लोअर दुसऱ्यांकडे आहे, फर्स्ट फ्लोअरची परमिशन आहे आणि तिथे इस्लामिक जे काही कार्य चालतात त्यांच्या त्यांचं शिक्षण दिलं जातं असं त्यांच्याकडून समजतं. म्हणजे लग्नाच्या वेळेला काय करायचं आहे किंवा मृत्यू झाला तर काय करायचं आहे, जे विधी आहेत ते शिकवले जातात. त्याच्यावरती त्यांनी एक विनापरवानगी अजून एक पत्रे चढवलेले आहेत. ते जर अयोग्य असतील तर नगरपालिकेना नगरपालिकेने त्यांच्यावर नोटीस पाठवून त्यांना ते काढून टाकायला सांगायला पाहिजे. मला असं म्हणायचं आहे की ह्या सगळ्या कृत्यात सरकारी जमीन कुठेही नाही आहे, हिंदू मुस्लिम असा कुठेही वाद नाही आहे, कुठल्याच धर्माचा वाद नाही आहे, तो ह्यापुढेही राहू नये म्हणून सगळ्यांनी समजूतदारीने घेतलं पाहिजे. जो काही अडचणी असतील ती प्रशासन आणि त्या समाजाचे लोक यांना बोलवून जर तुम्ही सोडवलं तर मला वाटत नाही कुठले प्रश्न सुटायचे बाकी राहतील. हा आपला डहाणूचा जो हिंदू मुस्लिम ख्रिश्चन हे एकत्र सर्व उत्सव साजरे करतात हे कायम राहिलं पाहिजे आणि ते कायम राहण्याची जबाबदारी सर्वांची आहे. अशी कुठलीही कोणी टोकाची भूमिका घेऊ नये अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा डहाणूच्या विकासासाठी कुठलंही राजकारण न करता सर्वांनी एकत्रितपणे काम करायला पाहिजे, त्यातूनच डहाणूचा विकास योग्य होणार आहे आणि डहाणू एक आदर्श नगरपालिका म्हणून पुढे येऊ शकते. आपल्या सर्वांचे सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.